आज आपण विदर्भातील फेमस स्पेशली हिवाळ्यामध्ये बनणारा तुरीच्या दाण्याचा मसाले भात कसा बनवायचा हे बघणार आहोत. नमस्कार, विराज रेसिपीमध्ये मी रश्मी आपणा सर्वांचे खूप खूप स्वागत करत आहे. भात बनवायला सर्वात आधी आपण तांदूळ धुवून घेऊ. त्यासाठी हे एक वाटी तांदूळ इथं घेतलेले आहे. दोन ते तीन पाण्याने तांदूळ स्वच्छ आधी धुवून घ्यायचे. बासमती तांदूळ असल्यामुळं दहा ते पंधरा मिनिटं हे आपल्याला असेच भिजत ठेवायचे आहे. या ठिकाणी तुम्ही नॉर्मल तांदूळ घेतले तरीही चालेल. दोन ते तीन पाण्याने तांदूळ स्वच्छ धुतल्यानंतर यामध्ये पाणी टाकून घेतलेलं आहे. पंधरा ते वीस मिनिटसाठी तांदूळ पाण्यामध्ये असेच सोडून देऊ. तुरीच्या दाण्याचा भात आज आपण बनवणार आहोत. त्यासाठी तुरीच्या शेंगाचे दाणे इथं काढून घेतलेले आहे आणि दाणे सुद्धा स्वच्छ धुवून घेतलेले आहे. दाणे स्वच्छ धुतल्यानंतर यामध्ये पाणी टाकून घ्यायचं. पाच मिनिट हे दाणे आधी बॉईल करून घेऊ, ज्यामुळे भातामध्ये ते दाणे व्यवस्थित शिजते आणि लवकर शिजते. पाच मिनिट हे दाणे बॉईल केल्यानंतर त्यातलं पाणी काढून घेऊ. दाणे जर खूप कोवळे असतील तर बॉईल नाही केले तरीही चालेल. भात बनवायला कढईमध्ये आधी तेल टाकून घेऊ. तीन ते चार चम्मच तेल इथे घेतलेलं आहे. तेल गरम झालं की राई, राई छान तडतडली की जिरं, तेजपत्ता, मोठी विलायची आणि थोडी दालचिनी, त्यामध्ये लांब चिरलेला कांदा अर्धा ते एक मिनिट हे आधी शिजवून घेऊ. बारीक चिरलेला लसूण, हिरव्या मिरच्या पुन्हा हे थोडं शिजवून घेऊ. आता यामध्ये आलू टाकून घेऊ. दोन मीडियम आलू इथे कापून घेतलेले आहे. त्यामध्येच बॉईल करून घेतलेले तुरीचे दाणे आता हे मिक्स करून आपल्याला व्यवस्थित शिजवून घ्यायचं आहे. यावर झाकण ठेवून हे शिजवून घेऊ, ज्यामुळे यातील आलू जे आहे ते लवकर शिजते. दोन ते तीन मिनिटं शिजवून घेतल्यानंतर आता हे चेक करून घेऊ. यामध्ये थोडी हळद आणि चवीनुसार मीठ टाकून घेऊ. त्यामध्ये बारीक चिरलेला एक टोमॅटो, थोडासा गरम मसाला, पुन्हा हे एकदा व्यवस्थित मिक्स करून घेऊ.
यावर झाकण ठेवून घ्यायचं आणि टोमॅटो सॉफ्ट येईपर्यंत हे शिजवून घ्यायचं. पुन्हा दोन मिनिटं हे शिजवून घेतल्यानंतर चेक करून घेऊ. टोमॅटो इथं व्यवस्थित शिजलेले आहे आणि आपलं पूर्ण मसाले सुद्धा व्यवस्थित शिजलेले आहे. आता यामध्ये स्वच्छ धुवून घेतलेले तांदूळ टाकून घेऊ. हे पूर्ण एकदा व्यवस्थित मिक्स करून घेऊ. आत्ताच यामध्ये पाणी घालायचं नाही आहे, तर दोन ते तीन मिनिटं आधी हे असंच शिजवून घ्यायचं किंवा तांदूळ मसाल्यामध्ये भाजून घ्यायचं म्हटलं तरीही चालेल. आता यामध्ये पाणी टाकून घेऊ. गरम पाणी इथं घेतलेलं आहे. एक वाटी तांदूळसाठी दोन वाटी पाणी इथं घेतलेलं आहे. गरज पडली तर पुन्हा यामध्ये पाणी ॲड करून घेऊ. पाणी टाकल्यानंतर हे व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. यावर झाकण ठेवून भात आपण शिजवून घेऊ. यावेळी गॅसची फ्लेम मीडियम करून द्यायची आणि मीडियम फ्लेमवरच हा भात आपण शिजवून घेऊ. पाच मिनिटानंतर हे आपण चेक करून घेऊ. यातलं पाणी इथं पूर्णपणे आटलेलं आहे आणि आपला भातही शिजून तयार आहे. छान मोकळा मोकळा असा भात इथं बनलेला आहे. गॅस आपण बंद करून देऊ. यावर कोथिंबीर टाकून घेऊ. गॅस बंद केल्यानंतर यावर दोन ते तीन मिनिटं झाकण ठेवून देऊ, ज्यामुळे भात जो आहे तो छान मुरतोय आणि छान मोकळा मोकळा बनतोय. आजचा आपला हा तुरीच्या दाण्याचा भात इथं बनवून तयार आहे. सर्विंगसाठी भात प्लेटमध्ये काढून घेऊ. हे बघा, छान मोकळा मोकळा असा हा मसाले भात इथे बनवून तयार आहे. या हिवाळ्यामध्ये एकदा या प्रकारे तुरीच्या दाण्याचा मसाले भात तुम्ही नक्की बनवून बघा, तुम्हाला नक्कीच आवडेल. आजची ही विदर्भातील फेमस तुरीच्या दाण्याचा मसाले भातची Recipe तुम्हाला कशी वाटली व्हिडिओच्या खाली कमेंट्स करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.